नमस्कार मी प्रीती जयनगरी न्यूज चॅनल मध्ये आपले स्वागत आहे मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे अखिल भारतीय नेते यांच्याशी प्रत्यक्ष संबंध एकोणीसशे पंच्याण्णव पासून माहिती झाले या राज्याचा सेक्रेटरी करण्यामध्ये त्यांचा मोठा सहभाग होता केंद्रीय कमिटीमध्ये निवड करण्याबद्दल त्यांनी फार मोठी कामगिरी पक्षामध्ये बजावली दोन हजार चार मध्ये शहर दक्षिणची जागा काँग्रेसवाले द्यायला तयार नव्हते त्यावेळेला श्रीमती सोनिया गांधी प्रत्यक्ष वाटा घटक त्यांनी जागा लढवून दिल्या जागा लढवून दिल्यानंतर सुद्धा त्यावेळेला तत्कालीन मुख्यमंत्री सुशीलकुमार शिंदे त्यांच्या पक्षाच्या ऑफिसमध्ये गेले आडमस्तर शहर दक्षिण उत्तरमधून लावून अशा पद्धतीची माहिती त्यांना दिली का मला माहिती विचारणं त्यांना त्यांना सांगितलं काही जमानामध्ये शहर उत्तरमध्ये आपण आलेली गोष्ट तरी आहे परंतु आपण पंच्याण्णवमध्ये शहर दक्षिण मधून निवडून आलेला आहे आपल्याला जागा मध्ये पाहिजे ते शेवटपर्यंत ती जागा आपल्याला मिळवून देण्यासाठी संकट आलं होतं कामगारावर आलं होतं बावीस ऑगस्ट दोन हजार चार रोजी तत्कालीन पंतप्रधान मनमोहन सिंग

एक सप्टेंबर दोन हजार दो सहा मधुताई दहा हजार गडकुलाच वाटप करण्याकरता स्वतः तत्कालीन पंतप्रधान मनमोहन सिंगाला या ठिकाणी शेवटचं अत्यंत दोन जून परवा दोन जूनला दोन जून दोन हजार तेवीसला शहर मध्याची जागा मिळावी आमचा प्रेत असताना अठरा ऑगस्टला मी सीताराम यांच्या दिवशी दूरध्वनीवरन फोडलो दहा बारा मिनटं चर्चा झाली काळजी करू नका असं त्यांनी मला संदीप दिला आणि एकोणीस ऑगस्टला श्रीमती सोनिया गांधीचं वेळ देऊन भेटायला सोनिया गांधी राहुल गांधीशी भेटून पक्षाचे इतर काम होते आणि हे महत्वाचं काम शहर मध्ये त्यांनी सोनिया गांधीच्या घरामध्ये प्रवेश केला दरवाज्यावरच त्यांना भोव आलं त्या ठिकाणी सोनिया गांधी पळत आले ताबडतोबीनं हॉस्पिटलमध्ये पाठवणी करता राहुल गांधीला वर येऊन आले पण नंतर त्यांची प्रकृती सोलापूर महाराष्ट्र देशाचं फार मोठं नुकसान झालं मार्शवान धैन एक जबरदस्त अभ्यासक पुरोगामी अर्थशास्त्रात उभारी कसा असावा सीताराम यांच एकदा जोशी म्हणले तुम्हाला हिंदुजम समजत का त्यावेळेला पार्लमेंटच्या चर्चेमध्ये त्याने सांगितले तुम्हाला एक शेंडी असेल मी पाच शेंडीवाला ब्राह्मण आहे माझ्याशी तुम्ही हिंदुजम बद्दल बोलू शकत পাঠ বুদ্ধিমত্তি अशाच प्रकारे तुमच्या भागातील बातम्या पाहण्यासाठी जयनगरी चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा बेल आयकॉनला क्लिक करा आणि शेअर करा